काय बोलतो प्रणय भाय?
जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
आता भेटून विश करतो.
पिंट्या भाय तिकडे. अरे वाव, कडक एकदम भारी गाडी, आपली आवडती गाडी. अरे पिंट्या हवाला राईट आहे पिंट्या. ए पिंटी, एकदम खतरनाक एकदम JNPTचा हा रूट बघा. ही लालपरी येते मित्रांनो मस्त मध्ये उरणला.
Birthday to you, happy birthday to you.
Hello everyone, कसं सर्व मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. मित्रांनो, I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत आहात आणि लाईफ एन्जॉय करत आहात. तर ॲज युजल आज संडे आणि संडे माहिती आहे आपल्यासाठीच असतो, स्वतःसाठी जगण्यासाठी. तर आज निघाले सकाळी 6 वाजलेत, आज पहाटे सकाळचे 6 वाजलेत आणि आपले दोन मित्र ठाण्यावर निघाले आहेत, प्रणय आणि पिंट्या. आज आम्ही उरणच्या दिशेने चाललेत मित्रांनो. होय, उरण या गावात द्रोणागिरी फोर्ट आहे, तो आज एक्सप्लोअर करणार आहे आपण. तर आता आपण राईडचा व्हिडिओ बघत आहोत. आता बघूयात उरणकडे जाणारा हा राईडचा ब्लॉग आजचा कसा होत आहे, काय मजा येईल. आज संडे, छोटासाच किल्ला आहे हा द्रोणागिरी फोर्ट. असं मित्रांनो, आता जुईनगरला पोहोचलोय मी आणि आता आपले रायडर्स कुठे थांबलेत ते शोधावं लागेल. लास्ट टाइम इथेच थांबलेले, बघा तिकडे फोटोशूट चालू आहे त्या दोघांचा मस्त मध्ये. इथे लावले त्या लोकांनी गाडी. पिंट्या भाय आणि प्रणय भाय दोन्ही भाय लोक एकदम फोटोशूट करतायत. काय बोलतो प्रणय भाय?
जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
आता भेटून विश करतो.
पिंट्या भाय कसं आहे भाई
To you.
तिकडे? अरे वाव, कडक एकदम भारी गाडी, आपली आवडती गाडी. मित्रांनो ते असतात हे असे मस्त एकदम भारी वाटतं, असं वाटतं असली गाडी एक आपल्याकडे पण असली पाहिजे लॉंगसाठी जाताना. हार्ली डेव्हिडसन मित्रांनो आपली फेवरेट गाडी, एकदम फेवरेट, कडकमध्ये ड्रीम बाईक हार्ली. तिकडे बाजूला बघा एकदम भारी आहे, पाय वगैरे ठेवायला एकदम भारी फुट रेस्ट वगैरे बनव.
JNPT मार, JNPT. अरे मार मार पिंट्या, हावाला राईट आहे पिंट्या. ए पिंटी, पिंट्या कन्फ्यूज झाला. मस्त आता पुढे जाऊन राईट घ्यायचं आपल्याला JNPT साठी. JNPT वरून इथून राईट मारायचं आता पुढे उरणसाठी आपल्याला राईट मारायचं. आणि पिंट्या त्या रोडने चाललाय, पिंट्याला डायरेक्शन द्यावं लागेल वाटतं. आणि जरा तो घाई करतोय गाडी चालवताना, बघावं लागेल पिंट्याला बोलावं लागेल, जास्त घाई नको करू. इथून मधून ह्या ब्रिजच्या खालना राईट घ्यायचं आपल्याला मस्त मध्ये एकदम कडकमध्ये, आणि थेट आता उरणच्या दिशेने जात राहायचंय मस्त मध्ये, सरळ सरळ एकदम खतरनाक एकदम JNPTचा हा रूट बघा एकदम जबरदस्त आहे. या साईडला मी फर्स्ट टाइमच आलोय, उरणच्या साईडला चाललोय फर्स्ट टाइमच. मस्त एकदम हायवे एकदम झालाय. आणि समोरच सरळ सरळवरती अटल सेतू सुद्धा लागतो, जो की आपल्या त्या साईडला निघतो BPT रोडला. मस्त मध्ये एकदम भारी एकदम रोड आहे, एकदम कडक रोड झालाय हा वाला. आजूबाजूला दिसणारा व्ह्यू एवढा भारी आहे ना मित्रांनो, कडकमध्ये भारी वाटतं एकदम. आणि आपले दोन मित्र मागे येत आहेत आपल्या मिररमध्ये बघा, मागे मागे येत आहेत पिंट्या आणि प्रणय. खूप सारे कंटेनर्स इथे उभे आहेत, असे कंटेनरच्या गाड्यांवरनं कंटेनर एकदम वाहून घेऊन जातात. मोठमोठ्या गाड्या आहेत या साईडला. इम्पोर्ट एक्सपोर्टचं काम भरपूर जोरदार प्रमाणात होतं, कारण की बंदरगाह जवळच आहे मित्रांनो एकदम इकडे. ही लालपरी येते मित्रांनो मस्त मध्ये उरणला, पनवेल डेपोवरनं पण लालपरी येते इकडे उरण गावात. पुढे बाजूलाच उरण स्टेशन आहे हवाला इकडे. 1 किलोमीटर बाकी आहे इथून ऑलमोस्ट आपल्याला आता आपलं डेस्टिनेशन यायला. फुल कडकमध्ये गर्दी आहे इकडे या साईडला.
लोक कामाधंद्यांसाठी आले या साईडला, असं वाटतं बाहेर येऊन उभे आहेत. आणि रायडर्स बघा, एक से एक कडक कडक रायडर्स चाललेत. आणि हा डेपो इथे आहे, बाजूलाच डेपो आहे लेफ्टला. आणि डेपोपासून पुढे आता आपल्याला जायचं आहे द्रोणागिरीसाठी. तिथे विचारूयात आपण कोणाला तरी. काय नाही समजत आहे, तर इथून आतमध्ये जायचं वाटतं, समोर डेपोच्या समोरून जायचं आपल्याला आतमध्ये. तिकडे डेपोच्या एकदम समोरूनच हा एक रूट आहे समोर जाण्यासाठी. इथून आतमध्ये जायचं आहे. आणि डॉगी, खूप सारे डॉगी ओरडत आहेत, भुकत आहेत. खतरनाक, एकदम खतरनाक मजा आली. 8:30 झालेत, खूप आरामात आरामात आलो आम्ही लोक एकदम. खूप ठिकाणी थांबत होतो जरा, व्ह्यू वगैरे एकदम एन्जॉय करत करत आलो एकदम बघत बघत. आणि मित्रांनी घेतला एक केक माझ्यासाठी. लास्ट वीकमध्ये माझा बड्डे होता, तर मित्रांना तेव्हा टाईम नव्हता भेटला यायला, सो ते आज सेलिब्रेट करणार बड्डे. फायनल डेस्टिनेशनवरती पोहोचले मित्रांनो एकदम भारीमध्ये. ते विटा वगैरे लावले आहेत, बघा इथं लावतो गाडी.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Bhatkanti Bhave.
Bhatkanti Bhave, happy birthday to you.
Happy birthday to you.
Thank you, thank you, thank you.
मित्रा, तुला भरवला पाहिजे पहिला.
या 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 या.
इकडे बघ.
बाकीच्या खा तुम्ही आता.
अरे बाकीचा खा नाही, तू पण खा.
आणि तो ना, पुढे हो.
इकडे पण बघ, तिकडे पण बघ.
पकड माझी डार्लिंग.
बाय. खा घ्या आता खा. फायनली एकदम डेस्टिनेशनला पोहोचलो. तर I hope की तुम्हाला माझा हा ब्लॉग इथपर्यंत आवडला असेल. खूप मजा आली ॲक्च्युली राईड करतानाचा एक प्रवास, जो व्ह्यू होता ना एकदम येतानाचा, एकदम कडकमध्ये खूप मजा आली एकदम.
भन्नाट.
असं एकदम आनंद येतो एकदम मित्रांनो प्रवास करतानाचा जे व्ह्यू वगैरे असे बघायला खूप सारं भेटतं. सो I hope की तुम्हाला माझा हा ब्लॉग इथपर्यंत आवडला असेल. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि जितक्या जितकं होईल तितकं शेअर करा.
सबस्क्राईब नक्की. Thank you Pintya. तर पुन्हा लवकरच भेटूयात अशाच नवीन ॲडव्हेंचर्स ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर मित्रांनो, काळजी घ्या आणि प्रवास करा. जय शिवराय मित्रांनो.
जय शिवराय.